नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट, झणझणीत आणि अगदी झटपट तयार होणारा खरडा चिकन बनवणार आहोत. खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असा हा खरडा चिकन तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा खरडा चिकन तयार होतो. हा खरडा चिकन तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. मस्त अगदी झणझणीत आणि अगदी चमचमीत असा हा खरडा चिकन तयार होतो. तर हा खरडा चिकन कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. खरडा चिकन बनवण्यासाठी इथे आपण बोनलेस चिकन घेतलेलं आहे, म्हणजे हाडं नसलेलं चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी इथे आपण अर्धा चमचा हळदीचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ आणि आपण इथे अर्ध्या लिंबाच्या रसाचा वापर करणार आहोत. लिंबामुळे छान चिकन अगदी चटपटीत असं तयार होतं. तर इथे आपण आता हळद, मीठ आणि लिंबाचा रस व्यवस्थित असं चिकनला लावून घेणार आहोत. कमीत कमी 15 ते 20 मिनिटांसाठी आपण हे मसाले व्यवस्थित असे चिकनला लावून घेणार आहोत. तर इथे छोटे तुकडे असे करून घेतलेले आहेत बोनलेस चिकनचे, म्हणजे चिकन पटकन शिजलं जातं. कमी 15 ते 20 मिनिटं आणि जर तुम्हाला जास्त वेळ असेल तर अर्धा तासासाठी सुद्धा मॅरिनेट करून ठेवू शकता. इथे आपण फ्राय पॅनमध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या, इथे आपण तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. हिरव्या मिरच्या साधारण परतवून झाल्यानंतर इथे आपण 20 ते 25 लसूण पाकळ्यांचा वापर करणार आहोत. लसूण पाकळ्यासुद्धा आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. प्रथम आपण इथे तेलाचा वापर न करता फक्त इथे आपण आता मिरच्या आणि लसूण छान परतवून घेणार आहोत. लसूण आणि मिरच्या आपण इथे परतवून झाल्यानंतर इथे अर्धी वाटी आपण इथे सुकं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. सुके खोबऱ्याचे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि थोडंसं तेलाचा वापर करून खोबऱ्याचे तुकडे आपण आता परतवून घेणार आहोत. तर इथे आता पाहू शकता खोबरंसुद्धा आपण परतवून झालेलं आहे. खोबरं, हिरव्या मिरच्या आणि लसूण परतवून झालेलं आहे. साधारण रंग बदलल्यानंतर इथे आपण आता एक मोठा चमचा आपण इथे तिळाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला तीळ आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापरले तरीसुद्धा चालेल. तिळामुळे छान अशी चव येते. तर इथे आपण आता एकात मिनिटभर आपण हे तीळ लसूण मिरचीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आपण आता थंड करून झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. एका कढईमध्ये आपण इथे फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे कांदा सर्व बाजूने छान तळला जातो. तर इथे कांदा साधारण परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आहे ते आपण आता कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांद्यावर चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं ते आपण आता मॅरिनेट केलेलं चिकन कांद्यावर फक्त परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला पाण्याचा वापर न करता हे चिकन आपण 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत.
तर इथे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. चिकन आपण कांद्यावर परतवून झालेलं आहे. कांद्यावर चिकन परतवून झालेलं आहे. इथे आपण आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आपण आता झाकण ठेवून झाकणामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटांसाठी वाफेवर चिकन छान आपण शिजवून घेणार आहोत. चिकन छान वाफेवर शिजवून होईपर्यंत इथे आपण आता खरडा तयार करून घेणार आहोत. इथे खरडा तयार करण्यासाठी इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका. खोबरं, मिरची, लसूण आणि इथे आपण तिळाचा वापर केलेला आहे आणि थोडीशी इथे कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून खरडा आपण तयार करून घेणार आहोत. इथे पाहू शकता खरडा छान आपला तयार करून झालेला आहे आणि इथे 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. इथे पाहू शकता इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता सुद्धा चिकनला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, कारण आपण झाकणामध्ये पाण्याचा वापर केलेला तर चिकनला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. इथे आपण आता चिकन एकदा ढवळून घेणार आहोत. चिकन व्यवस्थित असं ढवळून झाल्यानंतर आपण जो खरडा तयार करून घेतलेला आहे तो खरडा आपण आता चिकनमध्ये परतवून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे चिकन बनवून बघा. अतिशय चटपटीत आणि अगदी झणझणीत असा हा खरडा चिकन तयार होतो. तर इथे आपण आता खरडा चिकनमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला खरडा चिकनमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण इथे आपण जास्त पाण्याचा वापर न करता कमी पाण्याचं प्रमाण ठेवून आपल्याला हा खरडा चिकन तयार करायचा आहे. तर इथे आपण आता चिकनमध्ये खरडा व्यवस्थित असा परतवून झालेला आहे. खरडा तयार करून घेतलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे आपल्याला रस्सा तयार करायचा नाही आहे. इथे आपण थोडंसं अगदी पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण फक्त धुवून घेणार आहोत. तर साधारण आपण अर्धा वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आता चिकन व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. चिकन परतवून झालेलं आहे. इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. लक्षात ठेवा, आपण मॅरिनेट करताना सुद्धा आपण इथे मिठाचा वापर केलेला आहे. इथे आपण आता मीठ व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. चिकन परतवून झालेलं आहे. आता आपण इथे 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून इथे पाहू शकता छान अशी एक वाफ आलेली आहे आणि इथे मस्त असा झणझणीत असा खरडा चिकन तयार करून झालेला आहे. वरून आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे साधारण चिकनमध्ये थोडासा रस्सा आहे, तर इथे आपण गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि फास्ट गॅसवर आपल्याला चिकनमध्ये जो रस्सा आहे तो सुकेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि वरून आवडत असल्यास तुम्ही चिकन गरम मसाला वापरू शकता. इथे आपण अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे.
काही ठिकाणी इथे गरम मसाला वापरत नाही, पण मी इथे अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे. एकदा अशा पद्धतीने हा खरडा चिकन बनवून बघा. तर इथे आपण एखाद मिरचीचा, कच्च्या मिरचीचा वापर करायचा आहे आणि कच्ची मिरची आपण आता चिकनमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम मोठी करून इथे पाहू शकता रस्सा पूर्णपणे सुकलेला आहे आणि मस्त असा झणझणीत असा खरडा चिकन तयार करून झालेला आहे. इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण एका डिशमध्ये हा खरडा चिकन काढून घेणार आहोत. नेहमीच्या त्याच त्या चवीचं चिकन खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा खरडा चिकन बनवून बघा. अतिशय चविष्ट झणझणीत असा हा खरडा चिकन तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा खरडा चिकन तयार होतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा चिकन खरडा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.